भारत विकास परिषद पनवेल शाखेकडून गेल्या 5 वर्षांपासून राबवण्यात येणारा सैनिक हो तुमच्यासाठी हा उपक्रम यंदाही अधिक मोठ्या स्वरूपात साजरा होत आहे. दिवाळीच्या आनंदात सीमेवर तैनात असलेल्या आपल्या शूर जवानांनाही सहभागी करून घेण्यासाठी या उपक्रमातून फराळ आणि मिठाईचे बॉक्स देशाच्या विविध सीमांवर पाठवले जातात. प्रत्येक बॉक्समध्ये लाडू, चिवडा, शेव, चकली आणि शंकरपाळे असा जवळपास 900 ग्रॅमचा स्वादिष्ट फराळ असतो. या फराळाचे संकलन, तपासणी आणि पॅकिंग हे सर्व काम पनवेल येथे स्वयंसेवकांच्या मदतीने केले जाते. यावर्षी हा फराळ बाडमेर, जोधपूर, पंजाब सीमा, जम्मू काश्मीर, द्रास, लेह, सियाचीन, तवांग आणि पासीघाट या भागांमध्ये तैनात असलेल्या सैनिकांना पाठवला जाणार आहे. या कार्यासाठी लागणारा संपूर्ण निधी भारत विकास परिषद मुंबई कोकण प्रांत ट्रस्ट यांच्या खात्यात रेझरपेद्वारे गोळा केला जातो. सुमारे 1200 देणगीदार सदस्य या उपक्रमात सहभागी होऊन दरवर्षी फराळाचा आनंद वाढवतात. या उपक्रमासंदर्भात माहिती देताना नितीन कानेटकर म्हणाले की, सीमेवर दिवसरात्र देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना आपल्या घरच्या उबदार प्रेमाची जाणीव करून देणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. देशासाठी आपले प्राण पणाला लावणाऱ्या या वीर जवानांपर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवणे हीच खरी देशसेवा असल्याचे सांगितले. हा उपक्रम 2020मध्ये केवळ 14,000 लाडू पाठवून सुरू झाला. त्यानंतर दरवर्षी देणगीदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे पाठवण्यात येणाऱ्या बॉक्सची संख्या झपाट्याने वाढत गेली. 2021 ते 2023 या काळात अनुक्रमे 3,500, 5,000, 7,500 आणि 10,000 बॉक्स सैनिकांपर्यंत पोहोचले. गेल्या वर्षी तब्बल 12,000 बॉक्स राजस्थान सीमा, जम्मू काश्मीर, लेह, कारगिल, तवांग यासारख्या दुर्गम भागांपर्यंत पोहोचवण्यात आले. यंदा हा उपक्रम आणखी व्यापक करून 13,000 बॉक्स सैनिकांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.
नमस्कार. भारत विकास परिषद पनवेल शाखेतर्फे गेली 5 वर्ष आपण हा उपक्रम करतोय, ज्याचं नाव आपण ठेवलं आहे सैनिक हो तुमच्यासाठी. यामध्ये आपण मराठी फराळ जो आहे त्याच्यामध्ये लाडू, चकली, शेव, चिवडा आणि शंकरपाळे असा फराळ आपण दरवर्षी दिवाळीच्या वेळेला आपले जे बॉर्डरवर तैनात आहेत सैनिक त्यांना पाठवतो. आपण 14,000 लाडूंपासून सुरुवात केली आणि आता वर्षानुवर्ष हे प्रमाण वाढत वाढत यावर्षी आम्ही 12,500 बॉक्सेस फक्त जे आपले बॉर्डर सीमारेषा ज्या आहेत त्याच्यावर आपले जे सैनिक तैनात आहेत त्यांच्यासाठी पाठवणार आहे. त्याचं पॅकिंग सुरू आहे, तुम्ही मागे बघू शकता. पॅकिंगचं काम जोरात सुरू आहे आणि हे सगळे आपले स्वयंसेवक येतात आणि काम करतात. आपले असंख्य देणगीदार आहेत आणि जी काही देणगी आपल्याला मिळते त्याला आपल्याला 80G certificate जे इन्कम टॅक्ससाठी वापरलं जातं त्याच्यातनं सूट मिळते. त्याच्यात प्रत्येक माणूस क्लेम करू शकतो, त्याची सर्टिफिकेट्स दिली जातात इन्कम टॅक्सची. आणि हा सबंध लोकसहभागातून चालणारा कार्यक्रम आहे. आम्ही फक्त निमित्त आहोत. आम्ही सगळे एकत्र येऊन फराळ पॅकिंग करतो आणि डिस्पॅच करतो आणि हळूहळू भारत विकास परिषद पनवेलबरोबर आणखी पण 1-2 शाखांनी आता हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि असा दिवसेंदिवस वाढत जाईल. आपल्या सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद.